भारतीय कम्युनिस्ट पक्षाने 18 जुलै 2024 रोजी महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कचेरीवर जातीनिहाय जनगणना आणि आरक्षणाची 50% मर्यादा उठवावी यासाठी निदर्शने करून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत केंद्र सरकारला निवेदन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य सचिव मंडळ तसेच सर्व जिल्हा सचिवांची बैठक झाली. या बैठकीमध्ये अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील NDA सरकारने भारत हा आर्थिक महासत्ता बनत असल्याचा सातत्याने दावा केलेला असतानाच वेगवेगळ्या जाती धर्मातील बेरोजगार तरुण मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून आंदोलन करताना दिसत आहेत. भारतीय समाज हा जातीवर्गीय असल्याने बहुसंख्य तरुण मागास राहण्याचे कारण आर्थिक तसेच सामाजिक देखील आहे. जाती विषमतेने बहुसंख्य समूहाच्या आर्थिक विकासाच्या संधी हिरावून घेतल्या असल्याचे स्पष्ट दिसत आहे. म्हणून अशा मोठ्या संख्येने मागास राहिलेल्या समूहाच्या सामाजिक आर्थिक मागासलेपणाचे मूल्यमापन करण्यासाठी जातनिहाय जनगणना आवश्यक आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने व कम्युनिस्ट पक्षाच्या जनसंघटनाने जातनिहाय जनगणनेच्या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. कम्युनिस्ट पक्षाच्या विजयवाडा येथील झालेल्या त्रैवार्षिक महाअधिवेशनामध्ये जातनिहाय गणनेसंबंधीचा ठराव पास करून जातीय जनगणना करण्यासंबंधामध्ये भूमिका घेतलेली आहे. याशिवाय भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस कॉम्रेड डी राजा यांनी राज्यसभेत खाजगी विधेयकसुद्धा 2017 साली मांडलेले होते. त्याचबरोबर केंद्र व राज्य सरकार मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनात आर्थिक तरतूद करत असते. मात्र मागास जातींची नेमकी संख्या किती हेच माहिती नसेल तर त्या योजनांना आणि त्यावर मोघमपणे केल्या जाणाऱ्या आर्थिक तरतुदीला काही अर्थ राहत नाही. म्हणून देखील जातनिहाय जनगणना तातडीने होणे आवश्यक आहे. UPA सरकारने 2011मध्ये जातनिहाय जनगणना केली, परंतु तिच्या अंतिम निष्कर्षाआधीच पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे सरकार पायउतार झाले. त्यानंतर 2014 साली केंद्रात सत्तास्थानी असलेल्या मोदी सरकारने सातत्याने जातनिहाय जनगणनेचा विरोध केला असून RSSनेही जातनिहाय जनगणनेला जातनिहाय जनगणना केल्यास जातीवाद वाढतो अशी भूमिका घेऊन विरोध केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःला OBC मागासवर्गीय म्हणून घेतात, परंतु जातनिहाय जनगणनेच्या प्रश्नावर मौन धारण करतात. ही दुटप्पी नीती आता जनतेच्या लक्षात आली आहे. बिहार सरकारने जातनिहाय जनगणना केली, त्याला भारतीय कम्युनिस्ट पक्षासह इतरही कम्युनिस्ट पक्षांनी पाठिंबा दिलेला होता, परंतु RSSने सुप्रीम कोर्टात आव्हान दिल्याने जातनिहाय जनगणनेच्या निष्कर्षानुसार या सरकारने वाढवलेली आरक्षण मर्यादा रद्द करण्यात आली. म्हणून केंद्र सरकारने या संदर्भात भूमिका घेणे गरजेचे आहे. महाराष्ट्र शासनाने जातनिहाय जनगणनेचा ठराव विधिमंडळात करून केंद्राकडे शिफारस करावी अशी मागणी कम्युनिस्ट पक्षाने केलेली आहे. याच मागणीच्या पाठपुराव्यासाठी 18 जुलै रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कचेरीवर निदर्शन करून मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहे, असा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे.